सोलापूर शहराचे सांस्कृतिक केंद्र असलेल्या हुतात्मा स्मृती मंदिरातील नव्याने दीड कोटी रुपये खर्चून बसवलेल्या ध्वनी यंत्रणेबाबत कलावंतांची नाराजी होती. मोठा खर्च करून अलीकडेच ही यंत्रणा बसवण्यात आली होती. नाट्यप्रयोगासाठी येणारे मोठे कलावंत देखील यंत्रणेवर नाखुश होते. या पार्श्वभूमीवर शहरातील कलावंतांनी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांना भेटून ही नाराजी व्यक्त केली. महापालिका आयुक्तांकडे लेखी निवेदनही देण्यात आले होते. त्याची दखल घेऊन महापालिकेने ध्वनी व्यवस्था बसवणाऱ्या बोस कंपनीच्या दोन वरिष्ठ तंत्रज्ञांना पाचारण केले. दोन दिवसांपासून या तंत्रज्ञांनी हुतात्मा स्मृती मंदिराची पाहणी केली. सर्व ध्वनी यंत्रणा तांत्रिकदृष्ट्या व्यवस्थित करून संगणकावर त्याची चाचणी केली. ही यंत्रणा नाट्यप्रयोगासाठी उत्तम असल्याचे तंत्रज्ञांनी सांगितले. त्यानंतर महापालिकेचे अधिकारी आणि रंगकर्मींच्या उपस्थितीत गुरुवारी दिवसभरात पुन्हा दोन वेळा चाचणी घेण्यात आली. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, सहाय्यक अभियंता राजेश परदेशी, हुतात्मा स्मृती मंदिराचे व्यवस्थापक प्रदीप जोशी, शिवकुमार धनशेट्टी, मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखेचे अध्यक्ष विजय साळुंखे, कार्याध्यक्ष जयप्रकाश कुलकर्णी, सुमित फुलमामडी, मिलिंद पटवर्धन, किरण फडके, राजू पाटील, व्यंकटेश रंगम, आशुतोष नाटकर, किरण लोंढे, साहित्य परिषदेचे पद्माकर कुलकर्णी, महेश निकंबे, शाहीर रमेश खाडे आदींसह कलावंत उपस्थित होते. रंगकर्मी श्रीपाद येरमाळकर यांनी सकाळी जवळपास अर्धा तास नाट्यसंवाद सादर करून ध्वनी यंत्रणेची चाचणी केली. सायंकाळी साडेसात वाजता अस्तित्व मेकर्स या संस्थेची दोरखंड ही एकांकिका सादर करून दुसऱ्यांदा चाचणी घेण्यात आली. ध्वनी व्यवस्था उत्तम आहे, परंतु नाटकातील संवादाचा याहीपेक्षा उत्तम परिणाम साधण्यासाठी अजून दोन ते तीन हँगिंग माईक लावणे आवश्यक असल्याची सूचना कलावंतांनी केली. अकॉस्टिक सिस्टीम ठीक नसल्यामुळे आवाज वाढल्यानंतर हमिंग येते, त्यामुळे प्रेक्षागृहात इकॉस्टिकचे काम करणे गरजेचे असल्याचे मत तज्ज्ञांनी व्यक्त केले. बोस कंपनीचे प्रतिनिधी आणि महापालिका अधिकारी यांनी या दोन्ही बाबतीत कलावंतांना आश्वासन दिले.